कॉंग्रेस नेते डॉ.अभ्युदय मेघे यांनी चांगलेच धो-धो धुतले शिंदे सरकारला. सेलू येथे संपन्न झालेल्या भव्य जन आक्रोश धरणे आंदोलनात शेतकऱ्यासह नागरिकांचा मोठ्या प्रमाणात सक्रिय सहभाग. धरणे आंदोलनात वाढती संख्या पाहून पोलिसांनी सुद्धा अतिरिक्त फौजफाटा केला तैनात. आज रोजी महाविकास आघाडी सेलू तालुक्याच्या वतीने कॉंग्रेस नेते तथा वर्धा सोशल फोरमचे अध्यक्ष डॉक्टर अभ्युदय मेघे यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी भव्य जनआक्रोश धरणे आंदोलन विकास चौक सेलू येथे करण्यात आले. त्या आंदोलनात डॉक्टर अभ्युदय मेघे यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांना घेऊन शिंदे सरकारला चांगलेच धारेवर धरले. त्याचप्रमाणे त्यावेळी उपस्थित सर्वच नेत्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
घोटाळा हे सरकार आपल्या माध्यमातून करून राहिलं आणि आपल्याला असं वाटतं आपण एकच रुपया दिला, भेटलं तर भेटलं, नाही भेटलं तर जाऊ द्या, आपण तर पहिलंच देवाचं नाव घेऊन शांत बसतो. पण आता आपल्याला शांत बसायचं नाही आहे, कारण की आपलं नुकसान होत आहे. आत्ता आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण आत्ता सगळ्याचे रेट बोलले, पण मी अगदी साधं उदाहरण देतो. माझ्या जो चिठ्ठी आहे की दोन हजार चौदाला आम्ही सोयाबीन जेव्हा विकलं तेव्हा चार हजार दोनशे रुपयाने विकलं होतं. आणि तेव्हाचे रेट तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की तेव्हा खतांचा काय रेट होता आणि मजुरीचा रेट काय होता आणि काय होता. मला या मोदींनी म्हटलं होतं आपल्याला का आम्ही दुप्पट भाव करून देऊ दोन हजार.
मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha blast news channel, Wardha.